नमस्कार. माननीय रमेशरावजी आडसकर साहेबांचे खंदे समर्थक व हाबाडा परिवर्तन ग्रुपचे सोनीजवळा अध्यक्ष माननीय मिनाज युसुफ खान पटेल यांची साडेतोड मुलाखत IBM जनमत न्यूजचे उपसंपादक अर्शद शेख व केज तालुका प्रतिनिधी दादासाहेब ढाकणे यांनी घेतलेली साडेतोड मुलाखत आपण पाहू.
आज आपण मिनाज पटेल हे एक युवक आहेत आणि युवकांनी बऱ्याचशाच प्रोग्राम राबवले आहेत, बरेचसेच प्रोजेक्ट राबवले आहेत. कोणाचे वाढदिवस असतील या निमित्त निसर्गाचं सलोख्य राखण्याचं, त्यानंतर सर्व धर्म समभाव याविषयी आपण यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, मी आपला सर्वप्रथम विचारतो की आपला परिचय द्यावा.
माझं नाव मिनाज युसुफ खान पटेल. माझं शिक्षण D.Ed, त्यानंतर B.Ed व MA English आहे. मी सध्या आडसकर साहेबाच्या संस्थेमध्ये जी शाळा आहे वसंत विद्यालय, इथं सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. व असा माझा छोटासा अल्प परिचय आहे.
त्यानंतर जे सरांनी आपला परिचय दिला आहे, तर सरांना मी अशी विनंती करतो की सरांनी जे सामाजिक उपक्रम जसं वृक्षारोपण असेल किंवा हिंदू मुस्लिम ऐक्य असेल किंवा सर्व धर्म समभाव असेल याविषयी थोडक्यात माहिती द्यावी.
आता माझं गाव सोनिजवळा या ठिकाणी सर्व जर बघितला सध्या तर समाज एकोप्यानेच राहतो व मी जो माझ्या आजोबाचे संस्कार माझ्यावर झाले सरवर खान पटेल यांचे, त्यानंतर वडिलाचं कार्य मी पाहिलं जवळून, आज मी सध्या पाहतो युसुफबाबा पटेल यांचं. तर गावात सध्या मला असं वाटतं युवक म्हणून एक की एक सामाजिक सलोखा राहावा, त्या माध्यमातून आम्ही नवीन नवीन उपक्रम करायचा प्रयत्न करतो मी स्वतः. की मागं जी जसं की सप्ताह झाला त्यामध्ये एक मुस्लिम बांधवाकडून आम्ही एक महाप्रसाद पंगत द्यायचा कार्यक्रम केला. त्यानंतर जार वाटप, पाणी वाटप करायचा कार्यक्रम केला. त्यानंतर आम्ही सध्याला जिचे बी वाढदिवस असतील त्यांचा वाढदिवस साजरा करणे व त्यांना एक झाड देणे, त्याचं संगोपन करण्याची जिम्मेदारी त्यांना देणे व महाग मग शाळेचं शैक्षणिक साहित्य वाटप ते काम असेल, हे सगळं जे काम आहे हे माजी नेते रमेशराव आडसकर साहेब यांच्या प्रेरणेतून मी केलेले कार्य आहे व असं छोटंसं कार्य माझं चालू आहे.
तर सरांचं असं म्हणणं आहे की यांचे आदरणीय नेते आडसकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे काम करत असतात, सामाजिक सलोखा राखण्याचं काम करतात. त्यांनी वृक्षारोपणाचा जो सर्वात महत्वाचा प्रोजेक्ट आहे तो राबवण्यात आला आहे. कारण की प्रत्येक गावामध्ये असा जर राबवला गेला तर त्याचे जो निसर्गाचा समतोल असतो हा समतोल राखण्याचा प्रयत्न केला जाईल. सर, यानंतर आपण आपले काही भविष्यातले जे प्रोग्राम असतील याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती द्यावी, जसे की कोणाच्या वाढदिवसाला झाड दिल्यानंतर त्याचं संगोपन कशा प्रकारे केलं जातं, त्यानंतर गावामध्ये विविध गरीब मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, आपल्या स्वखर्चातून इतर प्रोग्राम राबवणे, अशा प्रकारचे.
सध्या माझं जे गावात माझ्या दृष्टिकोनातून जे गोरगरीब पिछडे लोक आहेत, जी समाज आमचा काही आहे, त्यामध्ये त्यांना जे वंचित आहे, जे वर्षानुवर्ष त्यांना काही शासकीय योजना असतील आडसकर साहेबांमार्फत मी द्यायचा प्रयत्न करीन. व सध्याला सामाजिक कार्यक्रम म्हणजे आता सध्या समजा आता मी माझ्या गावात सध्या सर्वे चालू आहे की अति पिछाडियाचं जे घर असेल किंवा DRD मधले काही पालकांचे विद्यार्थी असतील अशाला पूर्ण दप्तर व पूर्ण त्यांना शैक्षणिक साहित्य शाळेचे असतील, तसेच शासन काही देतं प्रमाणात, पण काही गोष्टीत काय होतं, बेसिक गोष्टी अशा होतात की पालकांचं लक्ष नसणं किंवा त्या बाबी पूर्ण न करणं. मी स्वतः शिक्षक असल्यामुळे मी ह्याची जाण आहे की काही साहित्य कमी असलं की विद्यार्थ्याला फार अडचण येतात व मजूर असतात, गोरगरीब लोक असतात जे की सदरील मुलांना पुरू शकत नाही साहित्य, ती मी द्यायचा भविष्यात प्रयत्न करीन. व माझा पूर्ण फोकस माझ्या गावामध्ये या गोष्टीवर राहील की जातीय सलोखा राहावा, टिकावा, याच्यावर माझं कार्य असंच भविष्यात मी सुरू राहील.
धन्यवाद सर. सरांचं असं म्हणणं आहे की आपण सर्वधर्म समभाव राखला पाहिजे आणि या ठिकाणी यांनी आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. IBM जनमत न्यूज.